वा,
झाला तर झाला तर.
जाऊ दे जाऊ दे येऊ दे. जरा ती भरण्याची व्हिडिओ बनवायची आहे हो. अचानक आहे ना घरातून फोन आलाय, कुसुम आत्या वगैरे आहेत ना कुठेमध्ये जात आहेत डव उपसायला, तर आपण पण जाऊया पटापट. आणि भंडार अशी मासेमारी बघायला भेटणार आहे आज, तर चला तिकडे जाऊ. ये
तो दीपकला ने रे.
जेवढे मासे आहेत ना तेवढे आतमध्ये शिरतायत दगडाखाली, तर शिरले ना तर बरं होईल, कारण आपल्याला पकडायला भेटेल तेवढे. बघा इकडे पण भरपूर जमा आहेत, रात्री पण तसेच जायत होते इकडे आतमध्ये. आपण जाला लावला ना त्या जाल्यातले मासे दिवड्याने खाल्ला ना.
अरे वा, झाला दे इकडे.
हा बघ, हे बघ इथे येतील बघ आता.
तू झाला दे. दे दे माझ्या तोंडात उड्या मारायला लागली ते.
कुठला जाला हा? इकडे नाही उड्या मारणार इथे येतील ना त्या तिकडनं साईड धरो.
कुठे येऊ मी? या इथं मध्ये मध्ये.
हा असं नाही तिकडनं उड्या मारतील बघ. मी दिसलो
इकडे इकडे इकडे
जाला आहे खाली.
अरे बघा इकडे.
ये ये लवकर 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 लवकर.
बापरे,
झाला तर झाला तर.
थांब, जाऊ दे जाऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, काय करू नको, ते कुठं जाणार नाही.
सगळे उड्या मारतात. लॉटरीच लागली. तिकडनं राख्या दादा हुसकवतोय.
मासे बघा दाखव.
माशांचा काढ रे. माशांचं का भाऊ, माशांचं का?
बापरे, खतरनाक उड्या मारतात.
घे चल आता हा उतर एकदा चल.
सामान दे बंद तिकडनं.
अगं दिवड बघ नंतर बघू. बापरे हे बघा
एका जोरात काम.
माझी पिशवी ती बघ अंडे पला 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 तुम्ही पला बाजूला इकडे.
एका जाग्यात काम झालं आपला. पिशवी इकडे इकडे इकडे. हो उड्या मारते ना
ह्या बघा,
अरे बाबू असं वट ह्यात ह्यात वट.
नाही तसं नको होतो, खडी आहे.
खडी आहे हो आतमध्ये
मग तारा झाला थांबला तो तू.
चालेल घे. हे बघा पहिल्या ह्याच्यात घडल्यानं आपल्याला मासे आले.
हो धर तू धर तू धर.
जा.
आणि चिकट पण आहे.
धर इकडे.
काय मी टाकते काय आतमध्ये डायरेक्ट?
हा घे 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 टाक. काठी हलवू नको, काठी हलवू नको. अरे बाहेर गेला.
अरे जाते घे त्यातच घे तो.
आणि
पहिल्या ह्याच्यातच चांगलं मासं भेटलं नाही.
हो बाई आता येतो बाहेर येता येते ना नाही बाई तिथं
थांब येता येत थांब थांब थांब. आता मासं उड्या मारतील ना ते इकडं पुढे.
बघू दे मला कुठून जातो.
हॅलो
आतमध्ये काय दिवड आहे? हे बघा काय.
अरे इकडे
ए अरे अरे अरे, इकडे इकडे इकडे.
अरे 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 इकडनं जावं लागलं.
येऊ दे येऊ दे. हे बघा
मासेच मासे
घेतो, जाऊ दे.
येतात अजून. तुम्ही काय करता?
इथंच उभे राहा, इथंच उभे राहा.
हे बघा आलं
हं, सोडा.
मासच मासे आहेत.
भेटत पण नाही चिकट ते.
कसं उपसेल.
माझ्या
तिकडे आहे ना आपण अशी जाली लावून ठेवले आणि त्या घबीमध्ये जो पाणी आहे ना तो पाणी पूर्ण कमी करू आपण. झाला कमी बघ लगेच. हे बघ पाणी बघा पटकन कमी झालं आतमध्ये. बघा मासे आता जसं पाणी सुकल ना तसे मासे उड्या मारतात.
जाते बापरे, कसले जातात त्याने.
हो ते आता जाते. पाणी पाहिजे आता काय
जम जा एक जाऊन नाही द्यायचं. गेला आज
गेला. गेला ग, गेला.
आलं बघ.
इथं साडल्यावर पाहिजे.
मग साडी बाई बरोबर बोलल्या. साडी सांगतो तर तू नको बोललीस.
राहू दे, टिपा तुम्ही नको साडी.
अरे बाबू, इथं साडी घे ना तर हाय साडी.
टिपा यात ते जातील त्यातच.
नाही, ह्याच्यात सोडा डायरेक्ट, ह्याच्यात सोड.
अगं ते बांध कसं हिरली बांध उगाच घालून ठेवा.
आतमध्ये मासे बघा किती आले आले आले. साईज बघ कसले. अरे जाम आहेत आतमध्ये.
या.
येऊ नको आता, येऊ दे.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे, सगळं येत आहे.
बघा किती मासे येतात बाहेर. बापरे, मोठे मोठे येत रे आकडा.
हम्म मोठे मोठे आहेत.
कुठे जाते
कडक एक्सपिरियन्स आहे. वल्गन येते ना पावसाळी, तशी येते बघा. थंडीची वल्गन आहे.
इथं बघा मासेच मासे इकडे आहेत, तरी पण आतमध्ये आहेत ना अजून भरपूर असे मासे आहेत.
अजून भरपूर आहेत.
आणि दिवड आहे ना, मोठा दिवड आहे आतमध्ये, त्याच्यामुळे ते मासे बाहेर उड्या मारतात आणि आपण इकडनं काठीने ढोसलतोय, त्याच्यामुळे मासे पटापट बाहेर निघतायत.
आलोय उन्हाच्या तडाख्यात.
आणि लगेच बघा आपल्याला किती भेटले, भरपूर भेटले.
तुला काढायला जाम टाइम लागतो
परत आहे ना इकडे आपण जाला लावू, त्या जाळीमध्ये मासे मस्त भेटतात आपल्याला.
बरी आणली झाली काकू. मग
आणि ही कोंडीतली घब आहे, त्या गबीमध्ये सगळे मासे गेलेत. हे पाणी आहे ना भरपूर कमी झालं बघा बाजूचा. आणि ह्या ढवामध्ये पण आहे ना भरपूर असे मासे आहेत.
डबल नाही बा माझ्या हातात. काय तिथे तिथे टाकली.
अरे
मागवा बाई, मागवा
ते ते का उड्या मारतो
मागवा, खाली सोडा, खाली सोडा.
ते मोठे एक एक उड्या मारतो.
हे बघ, इकडलं पण येत आहेत.
इकडं उड्या मारतात त्या घ्या.
बाई खाली खाली खाली.
पाण्याचा हात असल्यावर असंच असतं. वल्गन बघा कशी चढतंय. बघा आता मासं किती आहेत.
तिथंच राहा बाई तुम्ही.
हे बघा
ते बघा किती,
येते हो थांब.
ताम आणले आम्ही.
अरे अरे जातील जातील.
नाही.
मासे बाई जाऊ देव त्यातमध्ये. एकच गेलो.
बघा किती भेटले.
चला किती मिनिटात काम झाला पटकन.
खाली मासा हो बे जांबा.
बघा, आले परत
वल्गन चढतं तसे ते वल्गनीसारखे चढतात वरती ना.
चढतायत वर. तरी बरं आलेत. हम्म, आत्ता पण बघा, हे बघा असे साईज एकदम भारी वाटते. मोरी बघा, मोरी इकडं मोरी पण आत्ता पण आहे ना. म्हणजे आपण तीन जाली लावल्या, तीन टाइम तीन टाइम जाली लावून याला बऱ्यापैकी मासे भेटलेत. हे बघा, बघा किती मासेच मासे. म्हणजे आज आपल्याला मिळालेले मासे एकदम भरपूरच मिळाले. तर जे हे मासे आहेत ना आज पकडले, त्या माशांना आम्ही खवळे मासे बोल- बोलतो. तुमच्याकडे काय बोलतात ना नक्की कमेंट करून सांगा. कारण हे मासे आहेत ना आमच्या इकडचे लोक भरपूर अं, पकडतात. म्हणजे जसा पाणी कमी होतो तसा त्या टायमाला, आणि जेव्हा पाणी वाहता असतो तेव्हा मुरे मासे वगैरे भरपूर भेटतात.
यातलंच मासं ते रोज न्यायला आणि कात करेन आपल्या गावात विकायला.
भरपूर मासे भेटले. आदिवासी लोक पण भरपूर येतात इकडे मासे वगैरे पकडायला.
हा. हे सकाळपासून पावडर बिवडर टाकली ते.
तर त्यांची पकडण्याची पद्धत वेगळी असते थोडी.
हा.
आपल्याला ही वेगळी पद्धत आपण वापरली अं, गबीतले मासे पकडण्यासाठी साडी वगैरे लावून. तर मजा आली भरपूर. मासे आहेत ना मस्त घरी जाऊन बनवूया एकदम झणझणीत.
पाणी बाबू ना ने.
चला जाऊया पटापट घरी. चल तुला थोडं चढावा इथं. तर आज आहे ना मित्रांनो आपल्याला एक तांब लागलेली आणि कोंडीतले मासे अं, म्हणजे वाटणीला म्हणजे थोडे घेतले आपण आपल्याला बनवाय पुरते. चला पटापट आहे ना याची कटिंग करून घेऊ. तांबीवरती आहेत ना खवले भरपूर आहेत, पूर्ण साफ करायला लागेल.
ओके, फायनली आहे ना मित्रांनो आपले खवले मासे आणि ताम आहे ना इकडे मस्तपैकी साफ करून झाले. तर बाहेर दाखवतो तुम्हाला, इकडे बघा केवढा मोठा झालाय, भरपूर मोठा झाला. म्हणजे आता स्वतःहून खायला लागलाय तो, तरी पण खातोय तो, जास्त भरवायची नाही. बघा किती मोठा झाला, आणला तेव्हा एक पण पीस नव्हता त्यावर. आणि अजून त्याची वाट बघू, जरा मोठा होऊन द्या, त्याच्यानंतर आपण त्याला सोडून बघू, बघूया जातोय काय. राहिला तर नक्की ठेवू, नाहीतर मग सोडून देऊ त्याला. अजून दहा ते पंधरा दिवस ठेवू त्याला. आणि बाहेर आहे ना मॅच चालू आहे I P L, त्याच्यामुळे सगळी पोरं आलेत गावातले I P L बघायला. बघा आरू हा बारकू, हा पहिला भरपूर व्हिडिओ मध्ये असायचा, आता मोठा झाला, लाजायला लागला.
बघू.
पूर्वी काय करते. आणि आमची आजी असेल ना बाव
काय? कुठला कसला?
कोंबडीचा
कोंबडी कसली कसली घरातली असला.
कुठे आणले ते. चला, आणि झाली आठ वाजले आणि आठ वाजता बघा गलीला कोण नाही, पूर्ण सामसूम आहे. You you. आणि आमचा सगळ्यात शेवटला घर आहे, इकडे घरच नाहीत बाकी सगळी ह्या साईडला घर आहेत. म्हणजे एक साईडला घर असल्यामुळे आहे ना एकदम मस्त वाटतंय, एक साईडला घर असल्यामुळे आहे ना एकदम मस्त, एकदम शांत. चला जाऊया, पटपट बनवूया. आहे ना आपला एकदम भन्नाट प्लॅन असणार आहे, कारण रत्नागिरीहून आहे ना लक्की दादा येतोय आणि त्याची पूर्ण टीम येते. बघूया कोण किती जण येत आहेत, तर मजा येणार आहे. म्हणजे आपल्याला त्याला खेकडी पकडायचे आहेत दगडावरती दगड घासून, तर आपण जंगलामध्ये जाणार आहोत आणि तिकडेच बनवणार सुद्धा आहोत. तर इकडे आहे ना मस्त मच्छी बनवायची तयारी चालली, प्रियंका बनवणार आहे, मी फक्त साफ वगैरे करून दिल्यात ना प्रियंका. तर आमचा मित्रांनो आहे ना हॉटेल आहे, दिवसभर प्रियंका हॉटेलमध्ये असते आणि मी पण असतो हॉटेलमध्ये. म्हणजे दुपारनंतर आहे ना मी व्हिडिओ बनवायला येतो, त्याच्या अगोदर सकाळपर्यंत पासून दुपारपर्यंत हॉटेलमध्ये असतो. तर आपला सबस्क्रायबर कोण आला ना नवीन तर नक्की या श्रीप्रसाद हॉटेल मुरुड तालुक्यामध्ये नक्की भेट द्या. जर आपला लांबून कोण सबस्क्रायबर येत असेल ना तर त्याला नाश्ता वगैरे आपण फ्रीज देऊ शंभर टक्के. तर इकडे तयारी करूया पटापट. इकडे पहिला अगोदर घेतला पण तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर घरगुती मसाला वापरू, आपला आगरी कोली मसाला. दिवशी आहे ना काकींच्या इथं गेलेलो तेव्हा त्यांच्याकडून आपण नलिनी काकूंच्या इथला मसाला आणलाय, आगरी कोली मसाला, तर तो पण वापरून बघू आपण.
रवा टाकते.
रवा थोडासा टाकू आपण त्यात.
रवा टाकते का खुसखुशीत होण्यासाठी?
हम्म. रवा पण आपण त्याच्यामध्ये मिक्स केलाय. त्याच्यानंतर टाकू थोडा मीठ टाकू, थोडा मसाला, नंतर हळद, त्यावरती मीठ. सगळा आहे ना मसाला आपण मॅरिनेट करून घेऊ, त्याला लावून घेऊ मस्तपैकी. लिंबू, लिंबूमध्ये रस कमी आहे
हम्म.
ना,
उलटा कापला तुम्ही.
रस कमी आहे त्याच्यामध्ये. तर हा मस्त आहे ना मिक्स करून घेऊ.
सर्व माशांना असं मिक्स करून घेऊ.
सगळे माशांना मिक्स करून घेऊ. तर इकडे मस्त आहे ना, पहिले आपण तांब सोडू त्याच्यामध्ये, तेलामध्ये. हे त्यानंतर खवळे मासे, हे मासे आहेत ना ते पण खायला एकदम मस्त लागतात, टेस्टी असतात खवले मासे.
टेस्टी.
तर मासे आहेत ना इकडे मस्त फ्राय होत आहेत. आणि इकडे बघा दीपकदा आलाय. दीपकदा आज यायला पाहिजे होतास, लय मजा केली माहितीये काय.
आज मी झोपून राहिलो.
या आपण हे करू ना, कोण मशीन लावू त्यावेळी.
कधी सोमवार ना?
हम्म सोमवारी. दीपकदाचा कुत्रा टायगर काय, टायगर टायगर
टायगर. टायगर.
जेव्हा आणला ना तेव्हा त्याचे पाय पूर्ण क्रॉस होते, वाकडे होते. आणि आता बघा एकदम गोळ्या औषधं देऊन त्याला एकदम ठीक केलेले. मस्तपैकी पलटी करून घेऊया. एक साईड झाली त्यांची मस्त. ओके नंबर कडक कडक एकदम. कोथिंबीर टाकू त्याच्यावर. तर आपले फायनली मासे आहेत ना इकडे रेडी झालेत. भरपूर भूक लागले, साडेआठ वाजले, जेवून घेऊया. कारण इकडे ना माशाची मस्त वाटणी केलं. माझ्या पुढ्यात आहे ना ढोकळा, माझ्यासाठी आहे ना ढोकळा. इकडे वाटाण्याची भाजी आहे, इकडे डाळ आहे. तर या जेवूया मस्तपैकी, भरपूर भूक लागली.
ओळखला.
काय झाला, पोटात दुखतोय? पुढे जेवून घे लवकर. तर या मित्रांनो जेवायला. इकडे बघू शकता, इकडे डाळ आहे आणि इकडे आपल्या वाटणीला डोका आलाय, इकडे भाजी आहे, इकडे भात आहे. मस्तपैकी जेवून घेऊया. मस्त आहे ना, भरपूर गरम आहे. ताम मासा खायला आहे ना एकदम भारी वाटतो. हा तांबोशी त्या जेवायला भरपूर भूक लागले.